Shriram Creation Arts मध्ये आपल्या सगळ्याचं स्वागत आहे. ही एक सुरेख रांगोळी आहे. ह्याच्यामध्येच हा एक छोटा प्रकार आहे बघा. ही कंपॅरिझन तुम्ही करू शकता, मधल्या चांदणीमध्येच बसतो एवढा छोटा आहे हा, पण सेम तीच डिझाईन आहे. त्याच्यातच ही थोडीशी कंपॅरिझन करता येईल, फरक आहे. आणि हा मोठा प्रकार आहे. ह्याच्यात आता वेगळ्या कलरमध्ये पण हे खूप सुरेख दिसते, खूप जणांची ऑर्डर असते. तुम्हाला एक मिनिट या पांढऱ्या ह्याच्यावर ठेवून दाखवते. खूप जणांची अशी ऑर्डर आहे की आम्हाला वेगळ्या कलरमध्ये बनवून द्या ताई, म्हणून ही अशी बनवली आहे. यात हा एक कलर आहे, हा एक कलर कॉम्बिनेशन आहे. धन्यवाद.